नमस्कार, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित आणि अंशतः अनुदानित वीस टक्के अल्पसंख्याक शाळेची शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत भारतीय संस्कृती विकास मंडळ, शिरपूर, रजिस्टर नंबर एफ दोनशे एकोणसाठ, श्री गुरुदेव विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, शिरपूर, तालुका वणी, जिल्हा यवतमाळ. शंभर टक्के अनुदानित. शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसकरिता वर्ग अकरावी व बारावी कला म्हणजे आर्ट्स करिता उच्च माध्यमिक शिक्षकांच्या नेमणुका घड्याळी तासिका तत्वावर करण्यात येत आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी मुलाखतीकरिता दिनांक एकोणतीस सात दोन हजार चोवीस म्हणजेच एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोज सोमवारला दुपारी एक वाजता मूळ कागदपत्रासह श्री गुरुदेव विद्यालयाच्या कार्यालयात स्वखर्चाने उपस्थित राहावे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या एक जागा, विषय इंग्रजी, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए इंग्रजी बी एड. अनुक्रमांक दोन, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, पदसंख्या एक जागा, विषय राज्यशास्त्र, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता एम ए राज्यशास्त्र बी एड. माटिनी कोंगरे अध्यक्ष, mobile number eight seven double eight six nine nine three zero seven. Shri Sugangwate प्राचार्य पब्लिक मुख्याध्यापक, mobile number nine four two double zero four two seven four three. माननीय पुरुषोत्तम नी कोंगरे सचिव, mobile number nine seven six double three one nine five six nine. जाहिरात क्रमांक दोन, पाहिजेत अल्पसंख्याक दर्जाप्राप्त संस्था फुले आंबेडकर प्रबोधन प्रतिष्ठान मारेगावद्वारा संचालित संकेत माध्यमिक विद्यालय, वाढोणा बंदी, तालुका झरी, जिल्हा यवतमाळ. शाळा अंशतः अनुदानित. ही शाळा अंशतः अनुदानित आहे, वीस टक्के अनुदानित आहे. प्रत्यक्ष वेतन सुरू. पुढील टप्पा एक जून दोन हजार चोवीसपासून देय, म्हणजेच आणखी वीस टक्के जो टप्पा आहे तो एक जून दोन हजार चोवीसपासून देय राहील. पदाचे नाव सहाय्यक शिक्षक, पद एक जागा, शैक्षणिक पात्रता बी एस सी बायो म्हणजेच बी एस सी बायोलॉजी किंवा B S C maths, B S C mathematics, त्याचबरोबर बी एड. या ठिकाणी बी एस सी बायोलॉजीचा कॅन्डिडेटसुद्धा चालेल किंवा हा अवेलेबल नाही झाला तर बी एस सी मॅथ्स किंवा मॅथेमॅटिक्स त्याचबरोबर बी एड हा सुद्धा उमेदवार भरल्या जाईल. प्रवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. रिक्त पदाचे कारण पहा, सविस्तर कारण दिले दिले आहे. पवित्र पोर्टलद्वारे जिल्हा परिषद नांदेड येथे निवड झाल्यामुळे रिक्त पद झाले आहे. सूचना: प्रत्यक्ष मुलाखत दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस म्हणजेच अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रविवार, वेळ दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत. मुलाखत स्थळ संस्थेचे कार्यालय, वंदन घरकुल कॉलनी, होंडा शोरूमचे मागे, मारेगाव, तालुका मारेगाव, जिल्हा यवतमाळ. अध्यक्ष विनोद गाणार. या व्हिडिओमध्ये आपण एकूण दोन जाहिराती पाहिल्या आहे. या दोन्ही जाहिराती दिनांक एकवीस जुलै दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.